Audio Jungle. Audio Jungle.
लढाई लढत असताना नितीन सावंत लढाई लढत नसून प्रत्येक शिवसैनिक हा लढाई लढत आहे. नितीन सावंतची ताकद काय? तर नितीन सावंतची ताकद इथं जमलेल्या प्रत्येक शिवसैनिक ही नितीन सावंतची ताकद आहे. मित्रांनो, शिवसेना पक्ष या कर्जत खालापूरमध्ये 95 पासून अधिराज्य गाजवत आहे. 3 वेळा शिवसेनेचा आमदार झाला, 3 वेळा राष्ट्रवादीचा आमदार झाला, पुन्हा एकदा शिवसेनेचा आमदार झाला. परंतु तो शिवसेनेचा आमदार मातोश्रीशी गद्दारी करून शिंदे गटामध्ये गेला. त्याला तुम्ही माफ करणार आहात का? तुम्ही त्याला मत देणार आहात का? अरे नितीन सावंतची ताकद प्रत्येक गाव खेड्यावरती, वस्तीवरती त्याच्यात जमलेल्या प्रत्येक बूथ प्रमुखांची आहे. नितीन सावंत लढत आहे, त्याच्याबरोबर प्रत्येक शिवसेना माता भगिनी आणि महाविकास आघाडी लढत आहे. अनेक जण वळगळे करतात, अनेक जण आमिष देतात, परंतु या रखरखत्या उन्हामध्ये पैसे देऊन आणलेली माणसं बसत नाही, तर निष्ठावंत शिवसैनिक बसतो. विरोधकांनी जाणून घ्या, इथे आलेले 20 ते 25 शिवसैनिक गावातून प्रत्येक जण 4 मतं काढली ना तर नितीन सावंत 85,000 कधीच क्रॉस करेल, विरोधकांना समजणार सुद्धा नाही. अरे विकास करायचा म्हणजे काय करायचा? निधी आणून विकास होत नाही, निधी कागदावरती राहते. प्रत्यक्षात कुठली निधी आहे ते आम्हाला समजून सांगा. प्रत्येक उमेदवार धावत आहे, प्रत्येक उमेदवार पुढे चालत आहे. अरे पण नितीन सावंत मागे नाहीये, नितीन सावंत या कर्जत खालापूरमध्ये पुढे आहे. मी जाणून बघतोय, मी 15 दिवस बघतोय, मी कर्जत, मी खोपोलीमध्ये थांबतोय. मग आमचे मुस्लिम बांधव असतील, आमचे दलित बांधव असतील, त्यांनी नितीन सावंतना एक मताने पाठिंबा दिलाय. प्रत्येक घराघरामध्ये जा आणि कानकुन का ऐका, एका निष्ठावंताला मत द्यायचंय, बाळासाहेबांच्या शिवसैनिकाला मत द्यायचंय, उद्धव साहेबांच्या शिवसैनिकाला मत द्यायचंय. हे प्रत्येकाने मनाशी ठरवलेलं आहे. 20 तारखेला, येणाऱ्या 20 तारखेला 2 नंबरची नितीन सावंत यांच्या समोरील मशाल या बटनासमोर आपलं मत देऊन, बटन दाबून आपलं मत देऊन नितीन सावंत यांना भरघोस मताने विजयी करा, एवढीच आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय.